नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
क्या हुआ तेरा वादा? महायुती सरकारने विधानसभा निवडणुका पूर्वी दिले होते आश्वासन. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कळमनुरी तहसील व भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चेद्वारे सरकारला क्या हुआ तेरा वादा असा जाब विचारण्यात आलाय. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणार, शेतकरी सन्मान योजनेतून 1500 रुपये देणार, लाडक्या बहिणींना 1500चे 2100 रुपये करणार, 45,000 गावात 15 रस्ते बांधणे, शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतावरील GST अनुदानाच्या स्वरूपात परत करून 1 रुपयात पीक विमा, वृद्ध पेन्शनधारकांना 2100 रुपये देणार, अन्नदाता बनेल ऊर्जादाता, शेतीला 24 तास वीज, तसेच शेतीमालाला हमीभाव देऊन बी बियाणे खताच्या किमती नियंत्रित ठेवून हर घर जल हर घर छत मराठा वॉटर ग्रीड केंद्राकडून मान्यता घेऊन अशा स्वयं घोषणा करून सत्तेवर बसलेल्या महायुती सरकारला क्या हुआ तेरा वादा असा जाब विचारण्यात तहसील कार्यालयावर सकाळी 10 वाजता ट्रॅक्टर गाडी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून सुरुवात होऊन तहसील कार्यालय ठिकाणी समारोप करण्यात आला आहे.
प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार क्या हुआ तेरा वादा या स्लोगनाच्या याने आम्ही आज ट्रॅक्टर आंदोलन केलेलं आहे. यामध्ये प्रमुख मागण्या आमच्या ह्याच आहेत की सरकारने जे निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यासोबत असतील, लाडक्या बहिणीसोबत असतील, जे वादे केले होते ते वादे त्यांनी पूर्ण केले पाहिजेत. म्हणजे शेतकऱ्याला पीक विम्याचं आश्वासन असेल, शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन असेल, लाडक्या बहिणीला 2100 रुपये देण्याचं आश्वासन असेल, याच्यापैकी कोणतंही आश्वासन या सरकारने पूर्ण केलं नाही आणि त्यामुळे या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी आज आम्ही ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हे सरकारनं जर नाही केलं तर आम्ही येत्या येत्या काही दिवसात रास्ता रोको करून चक्का जाम करणार आहोत.